नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सात सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन चक्रीवादळ तीव्र होऊन महाराष्ट्र राज्यात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये जोरदार बदल झाला असून बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र वादळ सक्रिय झाले आहे. तर येत्या काही तासात हे वादळ भारताच्या पूर्व किनारपट्टीच्या आसपासच्या भागामध्ये घोंगावणार आहे. त्यामुळे साहजिकच भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्रातही मुसळधार पावसाचा अंदाज, अर्थात आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर सात सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेला अर्थात आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान केरळ, कर्नाटक, गोवा, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यात सायंकाळच्या दरम्यान मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये आंध्र प्रदेशाच्या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रामगुंडम, जगदलपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतामाल, राऊरकेला मध्यम पावसाचा अंदाज आहे. धनबाद, कोलकाता मध्यम हलका पाऊस या बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात कोकण विभाग आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राचा काही परिसर, मध्य महाराष्ट्र हलका मध्यम पाऊस या बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा आणि सोलापूरचा काही परिसर हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या दरम्यान राहील. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये इचलगाव, पंढरपूर, अक्कलकोट आणि वैभंग, पानेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतर भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. सांगली जिल्ह्यात सांगली, मालगाव, देसिंग, अथणी, अडाले आणि निपाणी, चिकोडी हलका पाऊस राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा लगतचा परिसर पणजी, तिक्सा, साखळी, सावंतवाडी, आंबोली, चांदगड, रामगड या बऱ्याच भागात मध्यम हलका पाऊस राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा मध्यम स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, राजापूर, रायपटण, बेलकड, साखरपा, संगमेश्वर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
तसेच सातारा जिल्ह्याकडे कोयना, पटण, खेड, लोटे, चिपळूण, सातारा मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे लवासा, जिटे, टाला, इंदापूरला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागात कर्जत, कुलधरण, जामखेड, काडाष्टीलाई मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर आणि भगूर, पाथर्डी, राहुरी, देवळी, प्रवरा आणि तसेच गंगापूरला जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तर रायगड, मुंबई, ठाणे, पालघर आणि इगतपुरी घाटमाथ्याचा बराचसा परिसर या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्यात नाशिक, निफाड, लासलगाव, पाटोदा, मनमाड इकडे मध्यम हलका पाऊस राहील. मालेगाव, सटाणा, औटी, ताहाराबाद आणि नवापूर, अंमली, कोकसाने, नंदुरबार, तलोडा, अक्कलकुवा, शहादा, चिमठाणे या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. धुळे जिल्ह्याकडे शिरपूर, सुले, सत्रसेन, भालवाडी, बुडकी, मालगाव, असोल, निवास, सेंधवा मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे कापडणे, अंजंग, आर्वी, बोकरूड, धुळे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे धरणगाव, एरंडोल, जळगाव, चोपडा, औवाड, आडगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला मध्यम हलका पाऊस राहील आणि जामनेर, बडगाव, पाचोरा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात कन्नड, हतनूर, अंबाला, सायगव्हाण, चाळीसगाव मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. कृपा देवगाव, फुलंब्री, विरामगावला मुसळधार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनस, पिंपरी, काचूड, पाचोड, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण आणि या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता रामशेगाव, छोटा, वारीगौरी, ईश्वरनगर जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोलापांगरी, धारगाव, जालना, बदनापूरला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मुसळधार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. आणि बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूर, मंगळूर, रामशेगाव छोटा जोरदार पावसाचा अंदाज राहील. हंसापूर, बालम टाकलेले जोरदार पावसाचा अंदाज आहे. बालगाव, बीड, करकमलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परळी आणि माजलगाव, सिरसल, सोनपेठलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा, बर्दापूर मध्यम स्वरूपात राहील. यलम चौसाळा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कामेगाव, बेंबली, कळंबमासा, तारखेटभूम मध्यम स्वरूपात राहील. धाराशिव, बरबंग, पाणीगाव, बार्शी, वडला, तांदवाडी, नळदुर्ग, होटीलाई बऱ्याच ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान मध्यम हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज लातूर रोड, वणमुजुक, चोळकोट आणि रेणापूर, लातूर, बोकडा, अहमदपूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतर भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. देगलूर रोडला हलका मध्यम पाऊस राहील. तर परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज नरशी, कवठा, कंधार, लोहा मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे मुखेड, नांदेड वाघाला, अर्धापूर, बसमत, पूर्णा, हिमायतनगर मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाजा उमरखेड, ढाकणी मोरचून दिलाय मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
तर हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मोरलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान वाशिम जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगोलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. खुदनापूर, चिखली, खेलवळ, बुलढाणा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. आणि अकोला जिल्ह्याकडे खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्डा, पिंपरी गवली, मोताळा, मलकापूर मध्यम स्वरूपात राहील. अकोट, टेलरा, मासराखेड, अंद्रुणा, पात्रोडा, अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा, गोरेगावलाई मुसळधार पावसाचा अंदाज अकोला जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूर, अमरावती, चांदूर, मोझारी, मोर्शी, वरुड, नरखेड, चिखलदरा, अरसालदारणी या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, धामणा, डोरली, कमेश्वर हलका राहील. कामठी, वाघोली, बार्शी, धर्मापुरी, रामटेक, कामठी, वनेरा, घोटी, अकोला, मंगरोळी मध्यम मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंधारी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तुमसर, किरा, गोंदिया, लांजी हलका मध्यम पाऊस या भागात राहील. भंडारा जिल्ह्यामध्ये लखनी, साकोली आणि खैरगाव, भिवापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी राहील. तसे वर्धा, यवतमाळ जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा सायंकाळच्या दरम्यान राहील. नंतर गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज जोरदार बघायला मिळणार आहे. देसिंग, दिगुरी, किमटीमेदा, कुरखेडा, बालीटोला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मार्काचा आमगोर चौकीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोट, अहेरी, भामरागड या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुलचेरा, एटापल्लीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे बदलापूर, गजवाली, भद्रावती, चंद्रपूर, गोगस रोड, वणी, कायर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागात जबरदस्त राहील? तर जोरदार पावसाचा अंदाजा सोलापूर जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा पंढरपूर, कुरुबिलाटी, सोलापूर आणि लगतच परिसर, मंगरोळी, मंद्रुप, वलसंग या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. इतर भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील आणि बरबंग, पाणेगाव, बार्शी, खोंडे, सेल्सस इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे कोकण विभागात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे मध्यम हलका पाऊस राहील आणि धुळे, नंदुरबारला ढगाळ स्थिती राहील. जळगावलाही बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. बीड, धाराशिव, लातूर, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी आणि या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा इकडे ठिकठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा कोकण विभागात रिमझिम पावसाचा अंदाज राहील.
चंद्रपूर, गडचिरोलीलाही मध्यम हलका राहील. तर बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गडचिरोली इकडे मध्यम हलका राहील. कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर हलका मध्यम पाऊस राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, सातारा, मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर या भागातील ढगाळ स्थिती राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार ढगाळ वातावरण राहील आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला इकडे ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तसे बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ ढगाळ स्थिती पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.